पेणमध्ये अक्षता म्हात्रे हिच्या हत्येच्या विरोधात निषेध मोर्चा. पेण शहरात स्वर्गीय अक्षता म्हात्रे हिच्या हत्येच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला. नवी मुंबईत अक्षता कुणाल म्हात्रे हिच्यावर अत्याचार करून तिचा खून केल्याच्या निषेधार्थ नारी शक्ती मंच, शिवप्रेमी संघटना, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान आणि इतर संघटनांच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात नारी शक्तीच्या नंदा म्हात्रे, मोहिनी गोरे, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख दीपश्री पोटफोडे, नगरसेविका वसुधा पाटील, नमिता म्हात्रे, मुस्कान झटाम, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णू पाटील, सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, माजी सरपंच महेंद्र ठाकूर, भाजपचे बंडू खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते राजन झेमसे यांच्यासह महिला आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.